मी पूर्वी रासायनिक अ, शेती करायचो, त्यावेळेस अ, किती जरी चांगला डोस टाकला, काय जरी केलं तर तीस अ, बत्तीस कांड्याच्या वर कांड्या जात नव्हत्या. पण आता ही बायो फिट औषध वा- चालू केल्यापासून, नेटसर्फ औषध चालू केल्यापासून माझी कांड्याची संख्या जवळजवळ अ, ऊसाची बेचाळीस ते सत्तेचाळीस कांड्यापर्यंत कांड्या येत्या. बघू आपण कांडी मोजू. आणि कांडीतलं अंतर जे आहे ना, कांडी पण लांबी पण भरपूर आहे कांडीची.
बघूया आपण.
मोजू आपण कांड्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस.
सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ आणि ही सत्तेचाळीस.
हम्म. म्हणजे साधारणतः पंचेचाळीस ते सेहेचाळीस कांड्या.
हा, पंचेचाळीस ते शेहेचाळीस कांड्यावर ऊस आहे आता साधारण.
आणि लांबी आणि जाडी कशी आहे?
लांबी पण अं, कांड्याची च- चांगली आणि जाडी पण कांड्याची चांगली आहे.
ही काय आहे?
ही एक ह्यातून निघालेला नवीन फुटवा आहे हा, त्याला खोंबारा म्हणते ते आमच्याकडं.
हा हा
ही खोंबारा साधारण पंधरा ते पंचवीस कांड्यापर्यंत खोंबारा गेलेला आहे. ही खडा खोंबारा.
म्हणजे हा लहान आहे, हा पंधरा कांड्यावर आहे आणि हा उंच गेलेला आहे तो किती कांड्यावर आहे?
हा, पंचवीस कांड्यावर आहे साधारण तो, पंचवीस कांड्यावर.
अं, आता किती टन ऊस गेलाय, किती गुंठ्यात?
अठरा गुंठ्यात माझा आता ऊस गेलाय पन्नास टन अठरा गुंठ्यात.
बर.
दीड एकराचा प्लॉट आहे, आता पुढे अजून तोड चालू आहे.
हा, मुळीवर कितीवर कांडकं होते ते एका ऊसाची?
मूळ एका ऊसाचं चार कांडक कांडकं होते ते, कुठं पाच पण होते ते.
हा,
मुळीवर मुळी, मुळीवर मुळी, कुठं एका मुळीवर दोन दोन मुळे येत्या.
बर. तू तुम्ही समाधानी आहात का बळीराजाला सांगाल का?
अशी सिंगल लाईन कुठेच दिसत नाही, सिंगल लाईन. भरपूर भरपूर शे- समाधान आहे. नेटसर्फ कंपनी औषधं वापरल्यापासून पिकं एकदम एक नंबर येते ते.
तुम्हाला याचा सल्ला कोणी दिलाय?
आमचे वर्गमित्र परमेश्वर दुधाळ साहेब यांची भेट झाली, त्यांच्या त्यांनी आम्हाला सांगितलं एक नंबर औषध आहे ती, वापरून बघा तुम्ही एकदा फक्त.
हा हा हा
मग आम्ही एकदा वापरली ती नंतर मग आम्ही कायमस्वरूपी वापरायला चालू केलं. मग ते औषध कंटिन्यू प्रत्येक पिकाला आम्ही औषध वापरतो.
कंटिन्यू वापरताय. तुम्हाला जमिनीत वगैरे काय बदल दिसला का ह्या औषधं वापरलं?
रासायनिक खतं ज्यावेळेस आम्ही वापरायचो त्यावेळेस मातीची एकदम खिटी व्हायची, माती एकदम घट्ट व्हायची एकदम.
हा
रान वगैरे नीट करायचं म्हणलं तर लवकर रा- माती फुटत नव्हती.
हा
पण आता ही औषधं वापरल्यापासून रान एकदम पोळीसारखं एकदम मऊ एकदम पडतंय रान, एकदम म- माती भरपूर सुपीक झाली जमीन.
म्हणजे सुपीक झाली जमीन. तुम्ही समाधानी आहात का?
भरपूर समाधान आहे, चांगला समाधान आहे. आम्ही
अं, इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देता?
इतर शेतकऱ्यांना आम्ही सांगू शकतो, रासायनिक शेती करण्यापेक्षा सेंद्रिय शेती करा. नेटसर्फ औषधं चांगले आहेत एकदम, वापरा.
वापरा. धन्यवाद.
धन्यवाद.